स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है। स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है, जिसकी बदौलत भारत देश को मिला यहाँ सम्मान है। भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है, भारत का संविधान है। स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है, जिसकी बदौलत भारत देश को मिला यहाँ सम्मान है।
संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये आपले म्हणणे मांडण्याचा अधिकार आहे. Attorney general. पर्याय न सांगता उत्तर दिलं. टाळ्या वाजवा. पहिल्या फेरीमध्ये मला वाटते स्वातंत्र्याला एक गुण नाही? बाकी सर्वांना. भारतीय सेना दलाचे सर्वोच्च सेनापती कोण असतात? बाकीच्यांना विचारलेलं नाही, फक्त स्वातंत्र्य 30 सेकंदामध्ये उत्तर देईन, त्या गटाला उत्तर नाही आलं तर समता देईन. भारतीय सेना दलाचे सर्वोच्च सेनापती कोण असतात? सोपा प्रश्न. पर्याय आहे राष्ट्रपती, पंतप्रधान, भूदल प्रमुख, संरक्षण मंत्री. चला, झाले 30 सेकंद? झाले. चला, समता. समता गट, भारतीय सेना दलाचे सर्वोच्च सेनापती? राष्ट्रपती, पंतप्रधान, भूदल प्रमुख, संरक्षण मंत्री. चला, समोर झाले 30 सेकंद. चला, बंधुता. पंतप्रधान चुकीचं उत्तर आहे. हा, राष्ट्रपती. राष्ट्रपती हा तीनही दलाचा प्रमुख असतो. हा, आणि एक काम करू, चारही गटाला नाही आलं तर तुम्ही सांगाल तिकडलं. हा, आता समता गटाला, मध्ये कोणी उत्तर द्यायचं नाही. हा, समता गटाला, पहिल्यांदा राष्ट्रीय आणीबाणी घोषणा केव्हा करण्यात आली? पर्याय 1950, 1948, 1962, 1972. आणीबाणीची घोषणा. हा, ठीक आहे, 1962 उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजवा इकडे. हा, नंतर आता बंधुता या गटाला, भारताचे संविधान किती भागांमध्ये विभागलेले आहेत? उत्तर बरोबर आहे, टाळ्या वाजवा.
आता न्याय, न्याय गटासाठी राज्य लोकसेवा आयोग सदस्य व अध्यक्षाची नियुक्ती कोण करतो? मुख्यमंत्री, राष्ट्रपती, राज्यपाल, कॅबिनेट. राज्यपाल, बरोबर उत्तर आहे. दोन फेऱ्या झालेल्या आहेत. दोन फेऱ्याच्या अंती सर्वात जास्त गुण मला वाटते न्यायला आहे. दोन गट सारखे आहे. हे गट सारखेच राहायला पाहिजे. स्वातंत्र्यावर समता आधारित आहे, समतेवर बंधुता आणि न्याय आधारित आहे. कोणी एक अलग अलग होऊ शकत नाही. एक जरी बिघडलं तर सारं बिघडलं. तिसरी फेरी आता तयार व्हा. आता तयार झाले का? तिसरी फेरी आता स्वातंत्र्य गटासाठी. पहिला प्रश्न, सोपा प्रश्न तसा आता. संसदेचे कनिष्ठ सभागृह कोणाला म्हटले जाते? पर्याय लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, यापैकी कोणीही नाही. तुम्हाला नाही विचारलं, फक्त स्वातंत्र्य. हा, कनिष्ठ सभागृह. चला, वेळ संपली. समता. कनिष्ठ सभागृह कोणाला म्हटले जाते? यापैकी कोणी नाही, चुकलं. चला इकडं बंधुता, कनिष्ठ सभागृह कोणाला म्हटले जाते? लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, यापैकी कोणी नाही. लोकसभा. लोकसभा. राज्यशास्त्राचा प्रश्न आहे, 11वी 12वीचा किती प्रश्न आहे हा? तीन प्रश्न सोपे आहे तुम्हाला. उत्तर बरोबर आहे. कनिष्ठ सभागृह हे लोकसभा आहे. बंधुताला एक. त्यानंतर आता समता. हा, समता. संविधानात आपल्या राष्ट्राचा उल्लेख कोणत्या नावाने केलेला आहे? संविधानाच्या पुस्तकामध्ये आपल्या देशाचा उल्लेख, नाव कोणत्या नावाने आहे? पर्याय केवळ भारत, भारत तथा इंडिया, हिंदुस्थान, भारतवर्ष. भारत तथा इंडिया. उत्तर बरोबर आहे. भारतीय संविधानाच्या कलम 1 नुसार भारताचं नाव आहे इंडिया, that is Bharat. दोन नाव आहे यामध्ये. कलम पहिलं. हा गटाला. बंधुता या गटाकरिता प्रश्न. ते राज्य कोणते जेथे विधान परिषद नाही? पर्याय आहे उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान, कर्नाटक. उत्तर बरोबर आहे. राजस्थानमध्ये विधान परिषद नाही. जरी सांगितलं ते तुम्हाला कोणी मिळणार नाही. सभागृह आहेत, बरोबर आहे. राजस्थानमध्ये फक्त एक सभागृह आहे. नंतर न्याय, न्याय झाला पाहिजे आता. हा, लक्षात ठेवा आता.
त्या कलमात संसदेला घटना दुरुस्तीचा अधिकार देण्यात आलेला आहे? पर्याय 380, 368, 356, 370. 368. 368 या कलमानुसार घटनेमध्ये दुरुस्त करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. उत्तर बरोबर. टाळ्या वाजवा. संपली. आता चौथ्याला आले. स्वातंत्र्य मिळून काही कामाचं नाही झालं. हा. बाकी रेकॉर्डिंग नाही.
स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है। स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है, जिसकी बदौलत भारत देश को मिला यहाँ सम्मान है।